पीक विम्याचे 100% पैसे जमा. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विम्यासंदर्भात आज एक आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा वाटप कालपासून इथं सुरू झालेलं आहे. 100% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे. लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवत आहे. तर काल जे की दुपारी 12 वाजल्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पाठवण्यात आलेली आहे. तर आता जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळाली जर नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा टाकायचा आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं खाली यायचं आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल तर अशांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर येथं आल्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार इथं नोंदवायची आहे. त्यानंतर आता 24 तासाच्या आत तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यात येईल. तर ज्या ज्या शेतकऱ्यांचे पैसे खात्यामध्ये जमा झालेले नाही तर बरेच जणांचे कमेंट्स आले की आमच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला नाही. तर इथं कॅटेगरीनुसार दाखवण्यात आलेले आहे. तर कास्ट वाईज किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये व किती हेक्टरी इथं नुकसान होतं, त्याचप्रमाणे कोणत्या जिल्ह्यात इथं भरपाईची रक्कम जमा करण्यात आलेली आहे, जे की तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे आहे. तर तुम्ही इथून सर्व डिटेल्स चेक करू शकता. तर या ऑप्शनवरती क्लिक करून तर इथं आपण याचा जे काही कलर आहे ते इथून कलर ग्रेडिंग करू शकता. ब्लॅकच राहू दे इथं. तर अशा प्रकारचं दिसेल. तर इथं आल्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे जिल्हा सिलेक्ट करा, आपलं जे काही स्टेट आहे. तर आता जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर खरीपमध्ये जे काही खरीपचा सुद्धा पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर इथं 2024 दाखवल्याप्रमाणे आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना. त्यानंतर अहमदनगरमध्ये सुद्धा झालेलं आहे 1,06,619, अकोल्यामध्ये जे आहे 1,03,124, अमरावतीमध्ये आहे 88,250, त्यानंतर बीडमध्ये जे आहे 3,30,000 3,000, त्यानंतर भंडारामध्ये जे आहे 9,000 सॉरी 947, बुलढाणामध्ये जे आहे 1,39,643, चंद्रपूरमध्ये जे आहे 30,673, छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे 1,99,586. तर हे जे शेतकऱ्यांची संख्या आहे ते तर यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. धाराशिवमध्ये जे आहे 2,33,080, धुळेमध्ये जे आहे 39,602, गडचिरोलीमध्ये जे आहे 2,678, गोंदियामध्ये 228, हिंगोलीमध्ये 2,06,910, त्यानंतर जळगावमध्ये जे आहे 1,39,025, त्यानंतर जळगावमध्ये जे आहे 2,19,111, कोल्हापूरमध्ये जे आहे 5874, लातूरमध्ये जे आहे 1,70,634, नागपूरमध्ये जे आहे 28,959, नांदेडमध्ये 5,26,537, नंदुरबारमध्ये जे आहे 14,576, नाशिकमध्ये 57,732, पालघरमध्ये जे 2022. त्यानंतर परभणीमध्ये जे आहे 3,41,489. त्यानंतर इथं पुणेमध्ये जे आहे 2636, रायगडमध्ये जे आहे 8,000 सॉरी 867, रत्नागिरीमध्ये जमा झालेला नाही. सांगलीमध्ये जे आहे 4299. त्यानंतर सातारामध्ये 499, 4099. सिंधुदुर्गमध्ये तीनच जणाचा जमा झालेला आहे. सोलापूरमध्ये 1,09,851, ठाणेमध्ये 652, वर्ध्यामध्ये 61,020, वाशिममध्ये 1,17,866, यवतमाळमध्ये 2,56,268. तर एकूण जे आहे 35,18,661 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला आहे. त्याच पद्धतीने तुम्ही इथून रब्बीचा सुद्धा चेक करता येणार आहे. रब्बी सिलेक्ट करा. रब्बीचा जे काही दाखवल्याप्रमाणे आपलं स्टेट इथं सिलेक्ट करा. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर अहमदनगरमध्ये 6732, अकोल्यामध्ये 2503, अमरावतीमध्ये 14, बीडमध्ये 3886, भंडारामध्ये जे आहे 38, बुलढाण्यामध्ये जे आहे 50, चंद्रपूरमध्ये जे आहे झाल्याच नाही जमा. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये 1707, त्यानंतर धाराशिवमध्ये जे आहे 1674, त्यानंतर इथं धुळेमध्ये 0 आहे, गडचिरोलीमध्ये सुद्धा जमा झालेला नाही. त्यानंतर इथं गोंदियामध्ये 526, त्यानंतर इथं हिंगोलीमध्ये जे आहे 762, जळगावमध्ये जे आहे 2961, जळगावमध्ये जे आहे 460, कोल्हापूरमध्ये 1, लातूरमध्ये 16, नागपूरमध्ये 189, नांदेडमध्ये 0, नंदुरबारमध्ये 36, नाशिकमध्ये 9079, परभणीमध्ये 782, पुणेमध्ये 540, रायगडमध्ये 0, रत्नागिरीमध्ये 0, सांगलीमध्ये 10. त्यानंतर सातारामध्ये 1262, सिंधुदुर्गमध्ये 0, सोलापूरमध्ये जे आहे 10,091, वर्ध्यामध्ये 601, वाशिममध्ये 9, यवतमाळमध्ये 27. तर एकूण टोटल 43,956 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर ज्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही तर 24 तासाच्या आत तुमच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा होणार आहे. कोणत्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, किती झालेला आहे ते पाहण्यासाठी farmer corner, log in for farmer, शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर टाका, कॅप्चा टाका. कॅप्चा इथून रिफ्रेश करता येणार आहे. आपण इथं कॅप्चा टाकून घेऊ. कॅप्चा आपण इथं टाकलेला आहे. त्यानंतर इथं मोबाईल नंबरसुद्धा टाकायचा आहे. रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. OTPसाठी थोडा वेट करा, OTP येईल. तर OTP आपल्याला आलेला आहे. तर OTP आपण इथं पेस्ट करून घेऊया. तर OTP टाकल्यानंतर इथं तुम्हाला OTP जर आलेला नसेल तर सबमिटवरती क्लिक करून त्यानंतर रिसेंट OTPचं सुद्धा ऑप्शन येत आहे. क्लिक केल्यानंतर इथं 2025 दाखवेल. तर इथं आपण ज्या आता यामध्ये सिलेक्ट करायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथं तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही चेक करू शकता. तर आता हे जे आहे आपल्याला इथं काहीच दाखवत नाही, पेड झालेला आहे, अप्रूव्हल व्हायचा राहिलेला आहे. त्यानंतर मी इथं 2024 जसं सिलेक्ट कराल तर इथं खात्यामध्ये पैसे जमा झालेले दिसेल. खाली दाखवल्याप्रमाणे तुम्हाला इथं पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर इथं क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला रब्बी किंवा खरीपचं चेक करायचं असेल तर खरीप सिलेक्ट करा. तर इथं आपण चेक केल्यानंतर इथं पैसे ज्या खात्यामध्ये जमा झालेले आहे तर अशा पद्धतीने तुम्ही लाईव्ह चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झाले की नाही. त्यानंतर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तर अशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही तर अशांनी 24 तासाच्या आत किंवा 24 तासानंतर तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं पैसे पाठवण्यात येणार आहे. तर घाबरण्याचं काही कारण नाही, तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत इथं DBTच्या माध्यमातून पाठवण्यात येणार आहे.